Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण डाळ कांदा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. तिला 2-4 पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर चला मग आपण फोडणीला सुरुवात करूया. आपण तेल ठेवलं आहे गरम व्हायला. तेल आपलं तापलेलं आहे छान. तर आपण आता त्याच्यामध्ये प्रथम मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकूया. त्यानंतर मी आलं लसूण थोडं ठेचून घेतलं होतं ते टाकणार आहे. त्यानंतर थोडे जिरे, नंतर कढीपत्ता टाकूया. त्यानंतर आपण कांदा टाकूया त्याच्यामध्ये. कांदा मी असा लांब लांब कापलेला आहे, मला असा लांब लांब आवडते. तुम्हाला बारीक कापायचा असेल तर तुम्ही बारीक पण कट करून घेऊ शकता. कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. बघू शकता आपला कांदा जो आहे गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट करू शकता. मी ऑलरेडी मिरची टाकली त्यामुळे मी जास्त मसाला नाही टाकणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. त्यानंतर टमाटर टाकणार आहे. हे सगळं छान असं मिक्स करून घ्या. कोथिंबीर, त्यानंतर आपण ही डाळ टाकणार आहोत मसूरची. चवीनुसार मीठ टाकूयात.
छान परतून घेऊयात आपण हे सगळं. आता ह्याच्यात मी पाणी टाकणार नाहीये. कमी गॅसवरती आपण ह्याच्यामध्ये ह्याला झाकण लावून ठेवूयात. आता आपण कमी गॅसवरती ठेवणार आहोत झाकण लावून. 5 ते 7 मिनिटात आपली भाजी रेडी होईल. मध्ये आधी आपण चेक करत राहायचंय. असं आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचंय. तर थोडंसं पाणी टाकते मी त्याच्यामध्ये. आपण पाणी टाकलेलं आहे, पुन्हा आपण त्याला झाकण लावून एक 5 ते 6 मिनिटं ठेवूयात. पाहू शकता आपण आपला डाळ कांदा जो आहे रेडी झालेला आहे. तर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.